पियर्सचा पूर्ण पॅकेटच आणल्या का? पियर्सचा पॅकेट. पियर्स.
हो.
हे असं बांधून काऊन दिलं त्यांना?
काय? अरे, माहित नाही.
माहित नाही?
दुसऱ्या दुकानात आणलं होतं.
पण हे साबण अशी असं बांधून होतं, मी पहिल्यांदाच पाहत आहे.
मम्मी, त्यानं पॅकेजिंग नाही केलं असं.
नाही, हे इसमें मैं देखूंगी ये साबण, नहीं तो फिर उसको बताऊंगी. कोणत्या दुसऱ्या काही नवीन नवीन दुकानातून आणता का हो नेहमी? ह्या दुकानातून, ह्या दुकानातून. निरमा, निरमा जास्त. हॅलो, हॅलो, कमेंट्स करा. हॅलो. हॅलो, कमेंट्स करा प्लीज प्रत्येकाने. एखाद्या निरमा नाही का, निरमा साबणा एक आता पुढच्या वेळेस पासून एक हे देईन. All in one study music fun. हा, sorry, sorry. Good afternoon, good afternoon. All in one study music fun, कुठून आहात आपण? स्वागत आहे तुमचं होम मेकर शीतल चॅनलवर. मी नागपूरवरून आहे. दादा, तुम्ही कुठून आहात? कुठून आहात आपण? All in one study music fun, please comments करा पटापट सगळ्यांनी. हिंदी प्लीज. Like done. धन्यवाद, धन्यवाद तुमचे. स्वागत है आपका भैया, स्वागत है. धन्यवाद आपका, धन्यवाद. कहाँ से हैं आप? कहाँ से हैं? कहाँ से हैं आप?
Afaq Siddiqui, hello sister, hello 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 दादा, स्वागत आहे तुमचा. मैं आपको सपोर्ट करें. धन्यवाद धन्यवाद आपका. How are you? Fine fine. MP, अच्छा आप एमपी से हैं. बहुत बहुत शुक्रिया आपका भैया, लाइव में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद है आपका. प्लीज कमेंट्स करा, प्रत्येकाने कमेंट्स करा. कलप्पा दादा लाईक डन केलेला आहे. धन्यवाद कलप्पा दादा, धन्यवाद. All in one study music fun, आप कहाँ से हैं? मैं नागपुर से हूँ, नागपुर से. आपका भी चॅनल है क्या? प्लीज कमेंट्स करा, सगळ्यांनी कमेंट्स करा आणि लाईक डन करा. प्रत्येकाने लाईक डन करा. होम मेकर शीतल चॅनलला सपोर्ट करा, प्रत्येकाने लाईक डन करा. मैं नागपूर से हूँ, नागपूर से. कुठे चालला आता? कुठे चालला?
येतो ना दुकानात.
अरे काय येतो येतो हा? Nagpur metro city, Nagpur orange city, yes Nagpur orange city. <laughs> हाँ, high temperature 45 degree, 45 degree, 45 degree temperature, Nagpur temperature. Vihaan Nagpur, अच्छा नागपुर मेट्रो सिटी विहान, हाँ विहान विहान बराबर है आपके पास. संकेत लाड, हाय संकेत लाड दादा. शांतीलाल तेहारे दादा आलेले आहे. 3 नंबरचा लाईक केलेला आहे. धन्यवाद तुम्हाला दादा. नमस्कार नमस्कार तुम्हाला धन्यवाद आहे. प्लीज पटापट लाईक डन करा. होम मेकर शीतल चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. घोस्ट is back, हा घोस्ट is back. <laughs> चला पटापट सगळ्यांनी लाईक डन करा आणि नवीन असाल तर होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. विहान रेलवे स्टेशन से कितना दूर है दीदी? विहान रेलवे स्टेशन से काफी दूर है, लेकिन नागपुर में ही है, लेकिन दूर है. I am ghost and are you my target? हाँ <laughs> राईट राईट. बाळासाहेब कर्डिले, हाय बाळासाहेब दादा, हाय हाय बाळासाहेब दादा. प्लीज कमेंट्स करा सगळ्यांनी आणि जॉईन व्हा लाईव्हला.
उशीर झाला आज. बस मुझे एक दिन वहां जाना है. अच्छा, हाँ क्या? वहां जॉब करना है आपको विहान में मेट्रो. अच्छा है, अच्छा है. सब्सक्राइब करिए चैनल को, लाइक डन करिए, सब्सक्राइब करिए, चैनल को सब्सक्राइब करिए. होम मेकर शीतल चैनल, हाँ मेरा चैनल है. हाँ, कमेंट करिए, कमेंट करिए, होम मेकर शीतल चैनल पे कमेंट करिए. हम आपको बोरी पकड़ के ले जाएंगे, फिर हम दोनों रात भर पार्टी करेंगे. कैसा लगा मेरा आइडिया? अच्छा लगा, अच्छा लगा. जय माता दी, जय माता दी. अच्छा लगा आपका आइडिया, आपका आइडिया अच्छा लगा. स्पेलिंग राइट और रॉन्ग? Right right. अच्छा लगा आपका आयडिया. प्लीज कमेंट्स करा, जॉईन व्हा सगळ्यांनी. आज उशीर झाला, जॉईन नाही होत आहेत, उशीर झाला, आपला टाइम चुकला, टाइम चुकला आपला. ताई तुम्ही सर्व्हिसला नाही काय? नाही ना दादा, सर्व्हिस नाही ना मला, सर्व्हिस नाही, त्याच्यामुळे आता इथे करावं लागत आहे. आज लाईव्ह टाइम क्या रखी है? 1 बजे का, एक बजे का, 2 बजे का रहता है अपना टाइम और शाम को भी रहता है टाइम. आप सब्सक्राइब करिए, नोटिफिकेशन आएगा आपको. अरे late today, why are late today? Late late. मा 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 बांगडी बांगडी तुटली, माझी बांगडी तुटली. Your uncle, आता ये कसं सांगू, आपके अंकल घर में है, उनका खाना पीना नाश्ता घर में रहते तो थोड़ा लेट होता कि नहीं? लेट होता है घर में रहते तो. और घर में फिर कोई रहता नहीं. शाम को किस टाइम? शाम को 8 बजे, 10 बजे टाइम रहता है अपना. माझी मुलगी पुण्याला आहे, MA B.Ed. अच्छा, MA B.Ed झालेले आहे. TV सर्व्हिसला नाही. अच्छा, ती सर्व्हिसला नाही, आजच पुण्याला गेले, पिंपरी चिंचवड मोशीमध्ये राहते. बरोबर आहे तुमचं. MA B.Ed झालेले आहेत ताई. जॉब नाही ना दादा. आणि गव्हर्नमेंटमध्ये करतो म्हटलं तर आपल्याला भरपूर, तुम्ही जर शिक्षकाचा नोकरी करतो म्हटलं त्यांना तर लागणं तर खूप कठीण आहे आणि परत तुम्हाला एवढे पैसे, बरोबर आहे की नाही? भरपूर. गुड आफ्टरनून, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद bro. Welcome to our live. <laughs> Yuki, how are you? बरोबर आहे की नाही उत्तम दादा? MA B.Ed झालेले आहेत ताई. आता शिक्षण घ्यावं की नाही हा विचार येत आहे.
जॉब नहीं है जॉब. बारिश हो रहा है हमारे यहाँ और गर्मी भी बहुत है. हाँ, बहुत गर्मी है. I am like you, thank you. Comments करा प्रत्येकाने, पटापट कमेंट्स करा. वैशाली ताई नमस्ते ताई, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? हो वैशाली ताई, वैशाली ताई आज डोसे बनवले मी आणि काय म्हणतात त्याला, आज त्याच्यावरच आमचं सुरू आहे <laughs> खाणं, तेच खाणं सुरू आहे. लग्न झाले आहे, 4 महिने झाले. मिस्टर डिझाईन इंजिनियर आहेत. अच्छा हो काय, त्यांना जॉब नाही आहे. आणि आपले हे दादा ते पण प्रायव्हेटलाच असतील ना? विचार आहे विचार. संजय मोरे दादा नमस्कार. संजय मोरे दादा, all in one study music fun, please support this lady. Support करा दादा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. होम मेकर शीतल चॅनलला जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट. सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. प्रत्येकाने लाईक डन करा. आपल्या ननद भाऊजे व्हिडिओ, आपल्या ताई आलेले आहेत. नमस्कार ताई साहेब, कसे आहात आपण? स्वागत आहे तुमचं दादा. सॉरी ताई, तुमचं स्वागत आहे. आपल्या दादांनी कमेंट केलेली आहे. कसे आहात आपण? जेवण वगैरे झालं की नाही तुमचं ताई? मैं वो न हूँ काय? Yes Yuki, you are right. आपल्या ननद भाऊजे व्हिडिओ अर्चना ताई आहेत, ह्या मुंबईवरून आहेत, यांचं पण चॅनल आहे, तर यांना पण सपोर्ट करा सगळ्यांनी. चॅनलवर जा त्यांच्या. कधीतरी असं पण खावं डोसे, खाण्यात पण मजा असते वेगळी. फक्त चटणी चटपटीत पाहिजे त्याच्यावर. हा आहे ना, सांबार बनवलेला आहे, चटणी बनवलेली आहे. म्हणजे आज जेवणावर नाही आहे आमचा जोर, जेवणावर नाही आहे. But busy on other task. Yuki Miki coming to Sri Lanka. <laughs> Why ma'am are you sad on me? You not talk with me. अरे अरे अरे, not sad, not sad. हो ताई, झालं जेवण. Not sad, not sad Yuki, I am fine, happy happy.
लक्ष्मण राऊत, काय हो सूर्य किती सांगतो म्हणले, सांग सूर्य किती सांगतो म्हणले, सांगितले नाही. हो, बरोबर आहे तुमचं राऊत दादा. All in one study ओ न हु, ओ न हु म्हणजे काय असते ना? Mickey not come, she's go Japan. अच्छा, शीज की his? Okay, Yuki on Mickey, Mickey. अच्छा, मिकी. मिकी कोण आहे? मिकी तिचा मिकी कोण आहे? Who are you, Mickey? Yuki, Mickey girl or boy? Mickey go Japan. Who are you, Mickey? Your relative? Laxman Raut, सैरिक. सैरिक म्हणजे काय दादा? चला, कमेंट्स करा सगळ्यांनी. आज कमी आहेत लाईव्हला. आज आपला टायमिंग चुकलेला आहे. युकी फ्रेंड्स is Mickey ना? Mickey is my friend. Okay, Mickey. आ Mickey, Mickey, Mickey. आ Mickey park नेको. हा, आला लक्षात, आला लक्षात. Yes, Mickey, Mickey your friend. जपानला गेली आहे. अरे बापरे. नागपूरची गरमी कमी झाली का ताई? नाही, वाढत आहे, वाढत आहे, वाढत आहे. काही गरमी कमी नाही झालेली आहे. भरपूर आहे, भरपूर आहे. तुम्हाला काय सांगू आता. बघा किती ऊन आहे, डोळ्याची इथून आग होत आहे. या किम मिकी. हा, ओके. नागपूरला 40 वर्ष झाली येऊन, शेतकरी संघटनेचा आलो होतो. हो काय? अच्छा. तर बंद करून चालू करूया आपण. लाईव्हला कमी आहेत आज. बंद करून चालू करते. आज लाट कमी आहे.
Okay, bye. Hey, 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 you search my Sujum song. Oh. No, no, no. Bye, take care. Will play now. Okay. चला, मी येते परत. आज कमी आहेत सुजुम हा.
ते कामाची आहे ना माय बुक.
ओके सर, सुजुम. हा.